नमस्कार, मी Ashvin Deshpande. आपणा सर्वांचं आजच्या या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत आहे. जर का चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, ते बाजूचं बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे नोटिफिकेशन्स तुम्हाला रेग्युलरली येत जातील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर का तुम्हाला आमचा कॉन्टेंट आवडत असेल तर लाईक करा. जर का असं वाटत असेल की तुम्हाला आयुष्यात काहीतरी मिळतंय आणि त्याबद्दल मी काहीतरी भाष्य करायला पाहिजे तर जरूर कमेंट करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपल्याला काहीतरी आवडतं तेव्हा आपण ते वाटत असतो आपल्याच आप्तेष्टांसोबत, तेव्हा शेअर पण करा. चला तर आजच्या व्हिडिओकडे, आजच्या विषयाकडे वळूयात. आजचा जो विषय आहे तो विषय आहे माझ्या ध्यान साधकांनी मला वारंवार विचारलेला की सर हे ध्यान एवढं अवघड का बरं आहे? Why meditation is so difficult? आणि मी अगदी प्रामाणिकपणे या सगळ्या लोकांना सांगतो की अहो, मलाही तुमच्यासारखंच एक दिवस अचानक असं वाटलं की मी ध्यान करायला पाहिजे आणि मी ध्यानाच्या मागे लागलो. पण असं उपटसुंभासारखं मनात आलं म्हणून केलं तर ध्यान होणार आहे का? ध्यान लागणार आहे का? नाही. महर्षी पतंजलींनी अष्टांग योग धर्म आणि अष्टांग योग धर्म म्हणलंय त्याला, म्हणजे अशा कर्तव्याला, अशा जबाबदारीला आपल्याला सामोरं जावं लागेल जे की 8 आहेत. सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी सांगितलं यम, मग सांगितले नियम, मग सांगितले आसन, त्यानंतर प्राणायाम, त्यानंतर प्रत्याहार, त्यानंतर धारणा, मग ध्यान आणि तदनंतर समाधी. या 8 गोष्टी महर्षी पातंजलींनी ज्यावेळेस सांगितल्या त्यावेळेस क्रमाक्रमाने या गोष्टी करायच्या असतील, काहीतरी अर्थ असेल त्याच्यामध्ये, हे सर्वसामान्य माणूस पाहतच नाही. आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये आज मी meditation करतो हे सांगण्याची फॅशन झालेली आहे. आणि काय तुम्ही ध्यान करत नाही, काय सांगताय, असेही प्रश्न लोक आजकाल विचारतात. परंतु जर का ध्यान हा विषय व्यवस्थित समजून घ्यायचा असेल तर आज तुम्हाला मी तो छानपैकी उलगडून देणार आहे. माझ्या मनातल्या प्रश्नांना जेव्हा माझ्या गुरुने उत्तर दिलं तेव्हा माझे डोळे उघडले, लख्ख प्रकाश पडला की माझी उलट्या क्रमाने समजून घेण्याची अगोदर तयारी पाहिजे. म्हणजे काय? समाधी. समाधी म्हणजे ती शरीराबाहेरची साक्ष देण्याची अवस्था, जेव्हा शरीर स्वस्थ स्थिर आहे, मनही स्थिर आहे, बुद्धीही स्थिर आहे आणि मी त्याचा साक्षी आहे.
हे आपल्याला करायचंय का? नाही. आपल्याला काय करायचंय? आपल्याला ध्यान करायचंय. ध्यान करायचंय म्हणजे काय? वर्तमानात राहायचं आहे. वर्तमानात आपले विचार स्थिर, बुद्धी स्थिर, मन स्थिर, शरीर स्थिर. आणि हे येण्याच्या अगोदर महर्षी म्हणतात, अगोदर तुमचा फोकस, अगोदर तुमची एकाग्रता, अगोदर तुमचं चित्त, अगोदर तुमच्या वृत्ती त्या एकाग्र व्हायला पाहिजे. म्हणून धारणा. आपल्याला जर का ध्यान लागायचं असेल तर ते का लागत नाही? कारण आपल्याला फोकस कसं करायचं, एकाग्रता कशी मिळवायची, चित्त आणि वृत्तीला ताब्यात कसं घ्यायचं हेच माहिती नाही. मग ध्यान लागणार आहे का? नाही. धारणाच नाही तिथं ध्यान लागणं अशक्य आहे. बरं, धारणा कधी लागेल? धारणेचा अनुभव कधी येईल खऱ्या अर्थाने? ज्या वेळेस तुम्हाला प्रत्याहाराचा अनुभव येईल. प्रत्याहार म्हणजे काय? तर आपले पंच ज्ञानेंद्रिय आणि आपली पंचकर्मेंद्रिय आपल्याला सातत्याने भटकवतायत. या इंद्रियांचा त्याग करणं केव्हा शक्य होईल? जेव्हा या प्रत्येक इंद्रियाचा आहार आपल्याला समजेल. म्हणून प्रत्याहार. या इंद्रियांचा नुसता आहार समजून चालणार नाहीये, या इंद्रियांवर संपूर्ण नियंत्रण मिळवावं लागणार आहे. आणि जर का इंद्रियांवर नियंत्रण नसेल तर कानावर काही पडलं की झालो विचलित आपण, मन भटकलं. नाकाने घरातल्या फोडणीचा वास आला की आपण भटकलो. आपल्या मनातले विचार हे या इंद्रियांवर पूर्णपणे जर अवलंबून असतील तर भटकायला वेळ लागणार आहे का? नाही. आणि हे भटकतं मन घेऊन ध्यानाला बसणं, त्यात एकाग्र चित्त नसणं, त्यात इंद्रियांचा भटकाव इन ॲडिशन टू that त्याच्यावर जोर म्हणून जर का असेल तर ध्यान लागायची शक्यता आहे का? आणि जेव्हा मी हा उलटा क्रम समजत गेलो तेव्हा मला कळलं की मला ध्यान का जमत नाही. तुम्हालाही त्याच समजणार आहे. मग या इंद्रियांवरचा विजय मिळवणे, त्या इंद्रियांनी मला विचलित करता कामा नये, मी स्थिर राहू शकलो पाहिजे, माझं चित्त एकाग्र राहिलं पाहिजे, मी मनाने विचारहीन किंवा स्थिर विचारांचा असलो पाहिजे. आणि हे जर का करायचं असेल तर त्याच्या अगोदरच्या पातळीवर मला जावं लागेल, ते म्हणजे प्राणायाम. प्राणायाम म्हणजे काय माहितीये? आयाम म्हणजे डायमेन्शन्स, प्राण म्हणजे त्या प्राणाचा जो काही गतिमानता आहे त्या गतिमानतेबद्दलची जाण म्हणजे प्राणायाम.
आपल्याकडे पंचप्राण आहेत आणि हे पंचप्राण इंद्रियांवर निर्भर आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये भावनांवर जर नियंत्रण नसेल, श्वासावरही नियंत्रण नसेल, तर काय होणार आहे? कोणी तुम्हाला चांगलं म्हणलं की आपली छाती मोठी होते आणि कोणी आपल्याला वाईट बोललं तर आपण लगेच खट्टू होतो, नाराज होतो, अक्षरशः कधी कधी फ्रस्ट्रेट होतो. मग हे चालणार आहे का? आपल्या भावभावनांवरचं नियंत्रण, श्वासावरचं नियंत्रण हे त्याचं सर्वोत्तम इंडिकेटर आहे, सर्वोत्तम द्योतक आहे. म्हणून ध्यान जर का जमत नसेल तर धारणा जमत नाहीये. धारणा जर का जमत नाहीये याचा अर्थ चित्त एकाग्र नाहीये. चित्त एकाग्र नाही याचा अर्थ इंद्रियांवर नियंत्रण नाहीये. इंद्रियांवर नियंत्रण नाहीये म्हणजेच तुम्हाला प्राणावर नियंत्रण नाही. तुमचा प्राण त्या शब्दांसोबत इकडे तिकडे भटकतो आहे. जे काही इंद्रिय गोळा करून आणतात त्याच्यासोबत प्राणही हलतोय. म्हणून प्राणायाम शिकावं लागेल. अनुलोम विलोम नुसतं यांत्रिकरित्या करून काही होत नसतं. कपालभाती जर का तांत्रिकी माहिती असेल पण त्याचं जर का तुम्हाला आयोजन प्रयोजन माहिती नसेल तर कप्पाळ भारती होतं ते, त्याचा काय अर्थ राहत नाही. त्यानंतर लक्षात घ्या, आसनं आहेत. आसनं कशासाठी आहेत? आसनं शरीराला वेगवेगळे नुसतेच व्यायाम शिकवण्यासाठी नाही आहेत. या आसनांनाच अख्खं जग योगा म्हणतंय दुर्दैवाने. पण अहो, आसन म्हणजे बैठक, आसन म्हणजे बसायची सवय. आपल्याला स्थिर शरीर एका ठिकाणी बसवता येतंय का? आपलं जर का शरीर सारखं हालचाल करत असेल तर विचार त्याच पद्धतीने हालचाल करणार नाहीत का? बुद्धी त्याच प्रकारे नाही का तेजोमय होणार? मग आपल्याला ते शरीर जर का स्थिर केलं तर बुद्धी सुद्धा स्थिर होण्याची शक्यता आहे, हे माहिती असेल तर विविध प्रकारच्या आसनांनी अगोदर शरीर तेवढंच सुदृढ बनवा, तेवढं सक्षम बनवा, जेणेकरून ते शरीर एका पद्मासनामध्ये किमान मांडी घालून का होईना साधी अर्धा तास 20 मिनिटं बसू शकलं पाहिजे. म्हणून आसनं शरीराच्या स्थिरतेसाठी. मग नियम कशासाठी आहेत? अहो, तुम्हाला जर का ध्यानापर्यंत पोहोचायचंय, समाधीपर्यंत पोहोचायचं असेल तर नियम नको का माहिती? या जगामध्ये जो नियमात राहिला त्याला कधीही कोर्टाची पायरी चढावी लागत नाही, हे तुम्हालाही माहिती आहे. त्याच प्रकारे ध्यानाची पायरी जर चढायची असेल तर त्या ध्यानाच्या नियमांचं पालन करावं लागेल.
आणि ध्यानाच्या नियमांचं पालन करायचं नाही, नियम रोज तोडायचे, विशिष्ट वेळ ठेवायची नाही, एक विशिष्ट काळ ठेवायचं नाही, आपल्या मनाला वाटेल तेव्हा meditation करायचं किंवा ध्यान करायचं, चालणार आहे का? नाही. म्हणजे ध्यान का लागत नाही? कारण धारणा होत नाही. धारणा का होत नाही? कारण प्रत्याहार मला जमला नाही. प्रत्याहार जमला नाही का? कारण प्राणायाम जमला नाही. प्राणायाम जमला नाही का? कारण मी आसनं करत नाही. आसनं करत नाही का? कारण मग नियम पाळायचे नाही आहेत. मग नियम पाळायचे नाहीत म्हणजे यमही माहिती नाही आहेत, जे शेवटचं आहे. यम म्हणजे काय? अहो मूल्य. तुम्हाला काय महत्वाचं वाटतं जीवनामध्ये, ती जीवन मूल्य म्हणजे यम आहेत. मग आज ठरवून घ्या की मला जर का त्या समाधीपर्यंत पोचायचं असेल तर महर्षी पातंजलींनी हे जे 8 गोष्टी सांगितल्या आहेत, या 8 गोष्टी क्रमाक्रमाने पारंगत होत हळूहळू ग्रॅज्युअली म्हणजे यथावकाश आपल्याला ध्यानापर्यंत पोचता येईल. आणि हे पोचण्यासाठी आपल्याला प्रशिक्षणाची गरज आहे. का बरं प्रशिक्षणाची गरज आहे? कारण ध्यान साधण्यासाठी श्रवण, मनन, चिंतन आणि निदध्यासन हे लागतंच, सराव लागतोच. मग आपल्या पहिल्यांदा सराव करायचा आहे की माझे मूल्य या ध्यानासाठी योग्य आहेत का, मी योग्य ते नियम पाळायला तयार आहे का, ते नियम मला माहीत पाहिजे, माझे आसन करण्याची तयारी आहे का, शरीराला थोडंसं कमी रोगी किंवा निरोगी पर्यंत नेण्याची माझी तयारी आहे का, म्हणजे त्याला एका ठिकाणी स्थिर बसता येईल. आपण थोडं बसलो नाही की आपल्या पाठीतनं कळा येतात, थोडं सरळ पाठ करून बसलो नाही की मानेतनं कळा येतात, गुडघ्यातनं हातापायातनं मुंग्या येतात, आणि मग कसं स्थिर बसणार आपण, नाही का? त्यामुळे लक्षात घ्या, आसनांची गरज त्या शरीराची लवचिकता आणि आरोग्य दोन्हीसाठी असते. मग ते स्थिर शरीर घेऊन तुम्ही बसलात जरी तरी सुद्धा जर का श्वास आणि भावना नियंत्रणात नसतील तर मनाचा भटकाव होणार की नाही, म्हणून प्राणायाम पारंगत व्हावं लागेल, त्या प्राणांना सुद्धा नियंत्रणात आणावं लागेल. तुम्ही कशानेही इंद्रियभूत माहितीने विचलित होणार नाही, यासाठी प्रत्याहार शिकावं लागेल. आणि प्रत्याहार शिकल्यानंतर तुम्हाला जाणवेल की आता माझं चित्त एकाग्र व्हायला लागलेलं आहे. आणि जेव्हा चित्त एकाग्रतेचा सराव करत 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 त्याची पण छानपैकी सवय होईल आणि तुम्ही अचेतन पद्धतीने एकाग्रता मिळवायला लागाल, चित्त वृत्ती सगळ्या गळून पडलेल्या असतील आणि त्या निर्विचार अवस्थेत पोचाल, तेव्हा कुठं ध्यान लागणार आहे. त्यानंतर समाधीचा विषय. मला असं वाटतं की एवढ्या थोडक्यात, एवढ्या स्पष्टपणे तुम्हाला meditation का जमत नाही हे आज कळालेलं आहे.
आणि meditation जर का शिकायचं असेल, ध्यान लावणं खऱ्या अर्थाने शिकायचं असेल, तर त्याचं पूर्ण ज्ञान घ्या. एका ठिकाणी पालथी मारून बसलो आणि विचारांचं काहूर मनामध्ये उमटलेलं आहे, शरीर गदागदा हलतंय, पायाला मुंग्या आल्यात, बुद्धी कुठंतरी भ्रष्ट झाल्यासारखी वळतीये, इंद्रियांनी आणलेली माहिती तुम्हाला इकडं तिकडं भटकवतीये, तुमचे प्राण आणि श्वास भावनांच्या भरात तुमच्या ताब्यात राहत नाहीत, अशा अवस्थेत meditation होतही नसतं. मी कोणालाही विचारलं जेव्हा ते meditation चा क्लास जॉईन करतात की तुम्हाला meditation येतं का, तुम्ही करता का, सगळेजण हो म्हणतात आजकाल. I am always amazed. पण असं नाहीये. आपण त्या वास्तवाला सामोरं जाऊयात की आपल्यापैकी प्रत्येक जण ध्यानात पारंगत यासाठी नाहीये की ध्यान अवघड आहे. अवघड यासाठी आहे की टप्प्याटप्प्याने पारंगतता मिळवत मिळवत तिथपर्यंत पोचायचंय. पी हळद आणि हो गोरी असं एका रात्रीत किंवा एका क्षणात घडणारी ही घटना नाही, म्हणून त्याला साधना म्हणतात. साधता साधता साधेना म्हणून ती साधना. कष्ट करावे लागतील, परिश्रम करावे लागतील, वारंवार सराव करावा लागेल आणि मग यथावकाश तुम्ही यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी हा अष्टांग धर्माचं पालन करत राहिलात तर काही वर्षांनंतर निश्चितपणे त्या निर्विचार अवस्थेला प्राप्त होऊ शकता. आणि ही क्षमता मी पुन्हा एकदा सांगतोय, या पृथ्वी तलावरच्या प्रत्येक मनुष्यात आहे म्हणजे आहे. आज एवढंच.